Latur शहर महानगरपालिका ही निवडणूक काँग्रेस वंचित बहुजन आघाडी एक सक्षम पर्याय आम्ही उभा केलेला आहे. अनपेक्षित ही आघाडी झाली आहे आणि याचं स्वागत सर्व स्तरावरून होत आहे. एका नव्या विचारानं, नव्या उमेदीनं, नव्या जिद्दीनं आम्ही लोकांपुढे जातोय आणि मला खात्री आहे की काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचं मतदार हे मोठ्या मनानं याचं स्वागत करतील आणि त्याचं प्रतिबिंब हे आपल्याला निकालात दिसेल.
भाजप पन्नास प्लस जागांचा दावा करताय, तुम्ही आता वंचितला सोबत घेतलेला आहे.
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षानं मागच्या काळामध्ये लातूरकरांच्या अपेक्षांचा जो भंग केलेला आहे हे laturkar विसरलेले नाही आहे. म्हणजे जे स्वप्न त्यांनी दाखवले किंवा जी आश्वासनं त्यांनी दिली त्याची कुठेही पूर्तता झाली नाही. किंबहुना जो कारभार त्यांनी दिला तो भ्रष्टाचारानं बरबटलेला, सामान्य माणसाची पिळवणूक करणारा, हेळसांड करणारा, लाल फितीमध्ये दप्तर दिरंगाईमुळं जो अन्याय सामान्य माणसावर झाला हे ते विसरलेले नाहीये आणि म्हणून आज ते एका पर्यायाच्या शोधामध्ये आहेत आणि काँग्रेस याचा चांगला अनुभव त्यांना पूर्वी राहिलेला आहे आणि म्हणून पुन्हा एकदा ते काँग्रेसला निवडून देतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
जन्म दाखला असो किंवा महानगरपालिकेचं बांधकाम परवानगी असो, त्याला पैसे मोजावे लागतात. या संदर्भात.
आणि खरं आहे ना, तुम्ही कोणालाही जर नागरिकांना आपण विचारलं तर महापालिकेमध्ये हा जो भ्रष्टाचार फोफावलेला आहे कोणामुळे, यापूर्वी कधी असं घडत नव्हतं. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांनी या जिल्ह्याचं, शहराचं, राज्याचं नेतृत्व केलं, त्या काळामध्ये अशा तक्रारी कधीही आपल्याला ऐकायला मिळत नसत. आज मात्र कुठलाही कागद महापालिकेत गेला तर वजन ठेवल्याशिवाय तो कागद पुढे सरकत नाही. ही सर्रास चर्चा आहे लातूरात. हे सगळं बंद करायचं आहे आपल्याला आणि पुन्हा एकदा पारदर्शक आणि गतिमान कारभार आपल्याला लोकांना द्यायचा आहे, जेणेकरून ज्या व्यवस्था सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी आहेत त्या तरी प्रामाणिकपणे काम कराव्यात अशी अपेक्षा
परत निलंग्यामध्ये जसं सामना रंगला होता देशमुख विरुद्ध निलंगे, latur महापालिकेत तो बघायला मिळेल जसं रांग येतं.
आहे. खरं म्हणजे देशमुख विरुद्ध निलंगेकर असा सामना तो कधीच नव्हता. तो तसा करण्याकडं काही लोकांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका आहेत, लोकांच्या प्रश्नांच्या या निवडणुका आहेत. त्यामुळे आज लातूरमध्ये सुद्धा ज्या ह्या निवडणुका होत आहेत त्या लातूरच्या लातूरकरांच्या त्या निवडणुका आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि लातूरकरांचे जो प्रश्न सोडवेल, जो प्रामाणिकपणे सोडवेल, त्याच्याच पाठीशी Laturkar उभे राहतील.